आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे आहे एकेकाळचं कोल्हापूरचं पर्यटन स्थळ रमणमळा येथील ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्क. याची अवस्था आपण आज बघू शकता. DY Patil ग्रुपनं 2000 साली हा रमणमळा तलाव पर्यटन केंद्रासाठी चालवायला घेतला. 20 वर्षे तो त्यांनी चालवला, पण महापालिकेतील राजकारणातून त्यांनी तो सोडला आणि त्याची ही झाली दुरवस्था. राजकारण कुठं आणि किती करावं याचा थांगपत्ताच अनेकांना नसतो. त्यामुळे विरोधाला विरोध म्हणून राजकारण झालं आणि एका चांगल्या पर्यटन स्थळाची ही झाली आहे दुरवस्था. गेले 4 वर्षे याची अशी ही दुरवस्था झालेली आहे. महापालिकेलाही आता याचं फारसं स्वारस्य राहिलं नाही. हे पुन्हा नव्यानं सुरू करावं असं त्यांनाही वाटत नाही. त्यामुळे एका चांगल्या प्रकल्पाची अशी ही वाट लागलेली आहे. राजकारणातून चांगला प्रकल्प कसा बंद पडू शकतो याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. महापालिकेतील पाटील आणि महाडिक यांच्या राजकारणात विरोधाला विरोध झाला आणि एक चांगला प्रकल्प हा बंद पडला. तो सुरू कसा होता तो.
केलं नाही. यामुळं आज या पर्यटन केंद्राची अशी भकास अवस्था झालेली आहे. विरंगुळा केंद्र म्हणून या पर्यटन स्थळाकडे पाहिलं जात होतं. आज मात्र दरवाजे मोडलेले आहेत, खिडक्या मोडलेल्या आहेत, गेट तुटलेला आहे, आत सर्वत्र झाडी आहेत, आत जाणंसुद्धा शक्य नाही. अतिशय दुरवस्था एकूण या ड्रीम वर्ल्ड वॉटर पार्कची झालेली आहे. याला आता वॉटर पार्क म्हणणं सुद्धा धाडसाचं म्हणावं लागेल, कारण हे भकास जंगलमय पार्क झालेलं आहे. आत ज्या काही सोयीसुविधा केल्या होत्या त्या सगळ्या मोडकळीस आलेल्या आहेत. कृत्रिम धबधबा तयार केला होता, त्याची पूर्ण वाट लागलेली आहे. खेळाचे काही साहित्य होते ते सगळे मोडकळीस आलेले आहेत. रात्री दारुड्यांचा अड्डा म्हणून ही आता जागा फेमस होत आहे. कोल्हापूरच्या या पर्यटन स्थळाची ही राजकारणातून लागलेली वाट खरंच मनाला खिन्न करणारी आहे. चांगलं नवीन काहीतरी घडावं ही अपेक्षा असताना ज्या पद्धतीनं हे बंद झालं आणि पुन्हा नव्याने सुरू होण्यासाठी महापालिका काहीच करत नाही. सल्लागार कंपनी नेमली पण पुढं काहीच झालं नाही. त्यामुळं इच्छाशक्ती कुणाचीच नाही. त्यामुळं हा चांगला प्रकल्प बंद पडला, तो पुन्हा नव्यानं सुरू व्हावा हीच अपेक्षा आहे. आणि यात महापालिकेनं आता पुढाकार घ्यावा आणि एक चांगलं पर्यटन स्थळ पुन्हा सुरू व्हावं यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे.